मित्रांनो, थंबनेल पाहून तुम्हाला विचार पडला असेल की महाराष्ट्रात चमत्कार असं घडलंय तरी काय आणि भोंदू हिंदुत्ववादी हे कोण आहेत आणि त्यांचे नवे फुतकार काय आणि हा नेमका प्रकार आहे तरी काय, तेच आपण जाणून घेऊयात. अभिनेता सैफ अली खान हल्ल्याप्रकरणी अटक करण्यात आलेल्या आरोपीला कोर्टाने पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. आरोपी बांगलादेशी असल्याचे पोलिसांनी स्पष्ट केले आहे. या प्रकरणी आता नव्या माहितीकडे सर्वांचे लक्ष आहे. याच दरम्यान आरोपी बांगलादेशी असल्याचे समोर आल्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांच्यावर टीका केली होती. या प्रकरणात रोहिंग्याचा हात असेल तर गृह मंत्रालयाला प्रश्न विचारले पाहिजेत असे आदित्य ठाकरे म्हणाले होते. यावेळी यावरून भाजपा मंत्री आशिष शेलार यांनी उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्यावर निशाणा साधलाय. नमस्कार, मी सिद्धार्थ गावंडे, सर्कल मराठीमध्ये आपले स्वागत आहे. सैफ अली खान हल्ला प्रकरणात आरोपी बांगलादेशी असल्याचे समोर आले आहे आणि ही बाब समोर येताच आदित्य ठाकरे म्हणाले, ही गंभीर बाब असून यात रोहिंग्याचा सहभाग आढळला तर ते तर ते केंद्र सरकारचे अपयश आहे. गेल्या दहा वर्षापासून भाजप सरकार आहे आणि जर बांगलादेशी लोक भारतात येत असतील तर ही ती त्यांची जबाबदारी आहे. अशी घुसखोरी होत असेल तर केंद्र सरकारच्या भूमिकेवर आणि जबाबदारीवर प्रश्न निर्माण होतो. केंद्र सरकारचे अपयश आहे की नाही हे स्पष्ट झाले पाहिजे. अशा घटना घडत असतील तर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी उत्तर द्यावे असं आदित्य ठाकरे म्हणाले. यावर आशिष शेलार यांनी ट्विट करत उबाठावर निशाणा साधलाय. ते म्हणाले, महाराष्ट्रात चमत्कार, भोंदू हिंदुत्ववाद्यांचे नवे फुतकार. काय म्हणाले आशिष शेलार, त्यांनी कोणते प्रश्न उपस्थित केले ते पाहूयात. ते म्हणाले, बांगलादेशी घुसखोर बांद्र्यापर्यंत आले म्हणून उबाठाचे छोटे आणि मोठे आज केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शहा यांच्या नावाने बोटं मोडत आहेत. वरून आम्ही हिंदुत्व सोडले नाही म्हणून नेहमीच्या फुसक्या सोडायला पण विसरत नाही. सभेत दाखवण्यापुरते हातात रुद्राक्षांच्या माळा घालून फिरणाऱ्या महाराष्ट्रातील भोंदू मतलबी स्वार्थी हिंदुत्ववाद्यांना आमचा थेट सवाल आहे असे आशिष शेलार यांनी म्हटले.
आशिष शेलार पुढे म्हणाले, भाजपाची सत्ता असलेल्या आसाम त्रिपुरामधून घुसखोरी होत नाही, मग घुसखोरी कुठून होते? उबाठाच्या प्रिय दिदी ममता दिदींनी सत्ता असलेल्या पश्चिम बंगालमधून बांगलादेशियांची घुसखोरी सुरू आहे. सीमा सुरक्षा दल म्हणजे बी एस एफ तैनात करण्यास दिदींचा विरोध आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गट मग तुमच्या प्रिय दिदींना का विचारत नाही घुसखोरीबद्दल? घुसखोर वांद्रे पश्चिम पर्यंत आलेत, वांद्रे पूर्वेकडे पोहोचायला वेळ लागणार नाही, म्हणून राजकीय स्वार्थासाठी सुरू असलेली भोंदूगिरी थांबवा असे आशिष शेलार यांनी म्हटले आहे.